Hello everyone, good morning, सुप्रभात. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे Bappa चा पाचवा दिवस आणि आपल्या Bappa चे आज आहे Visarjan. थोडं सॅड फील होत आहे, बट येस, आज आपण विसर्जनालाही मजा करूया. तर दिवसाला सुरुवात करूया. आता जाऊया Bappa च्या दर्शनाला. तर जाऊया Bappa च्या भेटीला. जेवणाची तयारी चाललेली आहे.
तात अवदक्षिणातात अवचरणपातात अवधारा.
तुम्ही कसले भाज्या आहेत?
आज मिक्स कुर्मा, भोपळा, पडवळ पावटा, पोहे खाल्ले.
हां, आणि गोड काय?
गोड श्रीखंड पुरी.
श्रीखंडपुरी आहे आज मस्त. माझा मित्र अक्षय आणि त्याचे वडील आलेले आहेत आपल्या Bappa च्या दर्शनाला.
अरे वा,
आज मस्त क्लायमेट आहे, पावसाचं चिन्ह नाही आहे आज. होप सो शेवटपर्यंत असंच असू दे, ऊन राहू दे. कवा कोंबडी पळते. आज नैवेद्य म्हणून शेगलाची भाजी असते विसर्जनाला.
गावची स्पेशल.
आपली छोटी पिल्ले आणि इथे आहेत ते आपले मोठे पिल्ले. दिवसाची सुरुवात आपण ह्यांना बघूनच करतो. ए आणि रोनीवर बसलेली आपली कोंबडी. आणि आज गुड न्यूज म्हणजे आज पाचही आमच्या कोंबडींनी अंडी घातलेली आहेत. बाकीच्या जे कोंबड्या आहेत ते पाचही जणींनी अंडी घातलेली आहेत. ऑलरेडी आता इथे धापलेलं आहे तिघांना, दोघांनी ऑलरेडी अंडी घातलेली आहेत. आता ganpati Bappa असल्यामुळे आपल्याकडे अंडीही सेल सध्या नाही होत आहेत, कारण का Ganpati आहे, सो कोण खात नाही. तर एवढा स्टॉक आहे आपल्याकडे अंड्यांचं, गावठी अंड्यांचं. Bappa च्या विसर्जनाची तयारी चाललेली आहे.
नाही, ते सुनील होता आलेला घरी राहायला 2 दिवस ना देवबागचा.
आपण आता गाडी तयार करत आहोत.
त्याने हे केला, कटिंग करून दिला मस्त.
तू पकड. बस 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 बस.
बघा किती हवा ती हवा.
फिशिंग सेंटरला येत आहे. आज मस्त श्रीखंड पुरी आहे. मुन्ना मोदक बनवत आहे छोटे छोटे.
हे ते पुढ्यात घे म्हणजे तू
जास्त भरलंय.
मुन्नाने मोदक बनवलेले आहेत, छोटे मोठे मस्त असे.
मी मस्त झालं. छोटेच हवेत आपले.
जय देव जय देव.
नैवेद्य. सगळे आहेत आज, घर गजबजलेलं आहे, मस्त मजा करतोय आम्ही सगळे. गौरीचा नैवेद्य,
बसणार तो कोणतो बसेल.
शेगलाची भाजी आणि भाकरी. आमचे आजचे जेवणकर श्रीयुत अरुण चेंदवणकर, हा सुधीर मयेकर,
Ganpati ताट सुधीर मयेकर जेवत आहे.
एका देऊ काय?
Ganpati चे ताट.
हा मग
तिच्याच बसला मी, चौथं कोणतरी पाहिजे ना.
ही काय चौथी आहे ना.
बघा जाऊ Ladies first.
सुरुवात करा, सुरुवात करा. सगळे मस्त बसलेले आहेत जेवायला एकत्र. मित्रांनो, आम्ही आता जात आहोत फटाके आणायला. आज आमचं विसर्जन आहे Bappa चं, तर त्यानिमित्त आम्ही फटाके घेणार आहोत. तर आता जातोय मसुऱ्यात फटाके घ्यायला. तर आलेलो आहोत फटाके घेण्यासाठी मसुऱ्यात बाजारात, बाजारपेठेत. तर मित्रांनो, आम्ही आता जात आहोत सर्वांच्या घरी आरतीला. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरी आम्ही आरतीला जातो. 1.5 दिवस असो, 5 दिवस असो, 7 दिवस असो किंवा 11 दिवस. तर आज 5वा दिवस आहे, आपल्या Bappa चं विसर्जन होणार आहे. तर आता पहिले जाऊया बाकीच्यांच्या Ganpati ला आरतीसाठी. तर सगळे मंडळी जमतील आणि सर्वांची आरती झाल्यानंतर मग आपण Bappa ला बाहेर काढणार आहोत आणि विसर्जनाला. तर आज मजा येणार आहे, थोडं सॅड वाटतंय बट स्टील मजा करूया आज. जाऊया आरतीला.
जय देवा Ganpati गजानन महाराजा.
होय महाराजा,
तुमची आपली 5 दिवस ठेवून यथाशक्ती सेवा चाकरी केलेली असा, ती मान्य करून घ्यावा.
होय महाराजा,
असल्या सर्व कुटुंबाक सुखी राखा.
होय महाराजा,
काय त्यांच्या बाबतीत क्लेश असलो तो दूर करा आणि वर्षानुवर्ष आनंद करून घ्यावा महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा. मोरया. वार्ता विघ्न.
हा जातो ना. बाबा आज दिसला.
मिलेले आम्ही चार पाच अर्धे घेणार.
मोरया. वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर देव जय देव जय मंगल मोरया रे Bappa मोरया रे मोरया रे Bappa मोरया. गाला ना गाला ना.
नाही जावचा.
होय. योग तुझा घडावा एक नको गुणवंतानंता रघुनायका मा Ganesh वीर समर्थ. होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
गौरीचं पण ते आलं.
आता आपण Bappa ला थोडंसं हलवलं आहे आणि आता गौरी मातेला हलवत आहोत.
दे कुंकू इकडे दे.
मी पण पडतंय.
आरतीवाला तो आरतीला गेला होता ना? नाही.
नाही, ते कोंबड्या हे करत होतो.
अच्छा, ओके ओके.
पप्पा इथे होता ना.
पाय पाऊस पडतोय का? ते छत्री धरली
पाऊस आहे.
छत्री छत्री घेतली.
मागचं झाड माहिती.
पाऊस आहे.
चला आता Ganpati धरायला पाहिजे. अनु उदय.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
आमच्याकडून अशी सेवा करून घ्या.
उदय, सुधीर मागे राहा.
ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
morya. मोरया.
आमच्याकडून अशी सेवा करून
ganpati bappa
morya.
केळीचं पान घातलं.
मोरया.
हळू क्रॉस करून एक कोणतरी पुढे पण थांबा.
तू जायचं होता पुढे.
पुढे थांब, एका बाजूला पकड.
काढून ठेवली.
समय बघा, समय बघ.
हे लागेल तिला अगरबत्ती.
पुढे घ्या ती समय. बिडी ना ते नको, ते काय जवळून घेतो. ती आता दिली ती की काय? हं. ते अक्षय कुमार सारखा.
माझ्याकडे नको ठेव, ते रवात थंय ठेव.
परत मग ते हात हे ह्याला हे आलं.
काय झालं? हा, टाक, काढून टाक.
ते मम्मी हे
चला तिकडे बाबा रे बाबा. गाडी
फळं ठेवली, फळं गाडी जवळ ठेवली.
हा तुम्ही गाडी जाऊ, तुम्ही गाडी जाऊ. सुभाष पुढे आहे, सुभाषला बोलवा.
ठेवा ठेवा, चला ठेवा.
येईल ना.
चमी घाला बाबा, चमी.
मोरया. हा दूध एक
जरा पायावर एक.
झाला आपला ganpati घ्या.
काय काय ते?
चला ganpati Bappa समय
Ganpati Bappa मोरया.
समय राहू दे, समय राहू दे, त्याला काय नाही, समय राहू दे तिथे.
Ganpati Bappa
Ganpati Bappa
पाय पाय हळू हळू जवळ जवळ पाय ठेवा.
मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
पाय जवळ जवळ.
लवकर या.
Ganpati गेले चैन पडेना आम्हाला.
हा आम्हाला Bappa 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 तुझ्याकडे पाहिजे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया मोरया. हात लावा, हात लावा.
चैन पडे ना आम्हाला.
इथे घे इथे.
पुढे पुढे जा, एकदम पुढे जा.
पकड इथे, पकड इथे, पकड.
हा जा, हा.
थांबे विघ्न्या.
चाकावर आहे.
हे ठेवायचं, ताट ठेवायचं आहे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. Ganpati चालले चैन पडेना. Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa. खाली उडे मारतोय.
ए वानो उजीर पडले तिकडे.
Ganpati Bappa. चल चल पुढे जा बाबा, काय तिथपर्यंत जा. हा, लाव चल
रोड प्लेन आहे.
सर पुढे लांब टाक एकदम. हा चल चल दुसरी घे चल. मोरया
मंगल मूर्ती
मोरया. दे पिशवी माझ्याकडे दे.
Ganpati Bappa मोरया.
मोरया. हे मार स्प्रे मग. हा शाबाश,
तिकडे आमच्या ह्याच्या मराठी.
फेक चल. Ganpati Bappa मंगल मूर्ती. रशील आता लाव इथे एक लाव.
Ganpati Bappa
ए, इथं कुठं आमच्या अंगावर मार ना.
Ganpati Bappa Mangalmurti Bappa Bappa
Morya Morya Morya. थांबा, हा चला चला.
अरे थांब.
अरे सुधीर काकाला मार, विसरला.
Ganpati Bappa अरे मंगल मूर्ती
मोरया मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
Ganpati Bappa. हा? मग स्प्रे ह्याचे नखरे. सुधीर काकाला मार. आपला Bappa निघालेला आहे विसर्जनासाठी.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
चहा पाण्याची
सोय. Ganpati आमचा उंदरावर.
कुठे आहे ते बोला काय असं काय बाबा व्हिडिओ व्हिडिओ घातते यांचा भजनाचा.
Ganpati Bappa
गाड्या इथे तिकडे
करते भाकरी तव्यावर, Ganpati आमच्या गाडीवर.
गाडीवर. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
अगरबत्तीच संपली.
हा
ठीक आहे.
व्हिडिओच पाठवेन.
आजच पाठव ना.
आज नाही, एवढ्या लवकर नाही येणार. मोरया मोरया. करता वार्ता विघ्नाची.
सरळ सोंड वक्र दास रामाचा संकटी पावा. जागे पेटव जा. डोळ्यान पाही त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्र शुद्धात्मनाम करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण. आशितौ केशव राम नानाद कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीदौ माधवो गोप जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. मोरया रे Bappa morya रे, मोरया रे Bappa मोरया morya.
मंगलमूर्ती ganpati Bappa सदा सर्वदा.
तुझा कडावा तुझे कारणी देह माझा. जय जय रघुवीर morya मोरया.
ganpati Bappa मंगलमूर्ती. जय देवा गजानन ganpati महाराजा.
होय महाराजा,
वारंवार तुझी पूजा केलेली आहे, ती मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा,
कोणाच्या हातून चूक माग झाली असेल ती पायापुढे घाल आणि सर्वांना माफ कर.
होय महाराजा, होय महाराजा,
तसेच पुढच्या वर्षी पण या आणि अशीच सेवा करून घ्या.
होय महाराजा.
ganpati Bappa.
मोरया.
नारळ तिथे ते वाटायचं
तेव्हा पायाखाली ठेवायचं होतं सगळं.
काय जानवर राहू दे ना,
जानवर पण नाही ते
नाही ठेवायचं.
जानवर पण पायाखाली काढून ठेवायचं.
हा.
जानवर नाही काढायचं. घडी करून काय ते पायाजवळ ठेव.
झाले बॉम्ब.
मोदक ठेवली आता बाई.
मोरया मोरया, लवकर या. मोरया मोरया, लवकर या. मोरया मोरया, चाला मुखाने गजानन बोला, चैन पडे ना आम्हाला. Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या, पाय घटला.
Ganpati bappa morya, morya, पुढच्या वर्षी लवकर या. Ganpati Bappa. Ganpati Bappa Ganpati Bappa आता काय उतारणार नाही तू. उतारणार नाही तू. पंजाब पण थंडी लागली आहे. हा? थंडी लागली. हा, धर बाई जरा. Ganpati Bappa.
तर मंडळी, अशा प्रकारे 5 दिवसाचे ganpati visarjan आपण केले. खूप छान वाटलं, थोडं वाईटही वाटतंय, पण येस, ganpati bappa morya. मजा आली आज. मला वाटलं नव्हतं एवढे ganpati असतील, पण तरी होते बरेच ganpati. तर Bappa चं visarjan केल्यानंतर आपण आता गौरी मातेचं visarjan करीत आहोत.
ते लाईट नाही
म्हणा घेऊन या.
तिथे तिथे घेतलं त्यामुळे हवे ते इथे गेला, हवे तिथे जातो.
फक्त तेच थोडं थोडं कमी करू.
हा, तेवढं तेवढं ते घे फक्त हे.
हे लाईट कुंकवाचं हे दिसत, तळी दे जरा इकडे. विद्या, विद्या नाही, तळी दे ग.
तळी दे तिथे. कैचीने कापून टाक सुरू ते धागा ते नाही झालं ते सुरू.
ओटी.
तिथे मुळात तिच्या कापून येते. दरी लावते ती.
हे लावू आता.
धर.
तू लावते का मी लावू?
लाव आता तू पुढं कोण आहे तुम्ही लावा.
हे हे
ते सोडून टाकली पाहिजे, ते मुळात टाक तिच्या. ठेव.
नाही
ओटी दे, ओटी सोबत कुठली नैवेद्य एका पानात घे हा दोरे.
पाण्यात
हे लागतंय का काय काटायचं?
मी अगोदर
ही भाजी नाही दिली सॉरी, मला एवढं काय माहिती नाही
धर गवंद्या तुला.
आता
त्याच्यातलं काही माहिती
जाऊ दे, नको.
धर श्रद्धा तुला धर.
नाही. घेते घेते. काही
हे दोन आता त्यांना का आता तू
हं?
बापरे, एवढी भाजी.
तेव्हा काय काय
बस बस बस, दूध दूध जास्त थोडं दूध बस.
धर ग आपला प्रसाद.
उद्या तुम्ही पण
सुधीर इकडे.
आणि ते पण जर 5 जणांना देते जर तिथे ठेव.
हा.
एवढं नको त्या असं.
तिथे ठेव. काय कुठे ठेव, तिथे ठेव, आता इथे ठेव.
हे सुधीर,
सगळं
हम्म.
हे घे सध्या.
ठीक आहे.
हे आपला
प्रसाद
द्या.
तुम्हाला हा नाही अजून घ्या घ्या.
ते बघ, दिला मी, दिला, भरपूर झाले बघ.
द्या द्या.
हे बस झालं.
हे किती पुऱ्या खाणार नाही नाही आहे.
कसं काय जरा? नाही, तुझ्याकडे असू दे. किती पुऱ्या खाणार पण
हा, बस बस.
म्हणजे धर.
बाहेर
म्हणजे पण गेला.
ठीक आहे.
ठेवतो ना, आहे
आता हे काय करणार मग? खाऊन टाकणार काय करणार?
Bappa गेले आणि घर आता रिकामी झालं असं वाटतंय. एकदम शांत वाटत आहे सर्व. Bappa ची शेवटची Aarati. मुखहर्ता वार्ता नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर उटी शेंदुरा.
Ganpati Bappa
morya.
Ganpati visarjan झालेलं आहे. मयेकर बंधूतर्फे धन्यवाद.
मंडळ आभारी आहे. असेच दरवर्षी एकत्र या.
मंडळ आपले आभारी आहे.
हा.
ऐकला?